नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel आणि तुम्ही बघताय RohitQuirks. तर आज आम्ही गणपती डेकोरेशनचा हा व्लॉग करायचा ठरवलं होतं. हा प्रतीक आणि मी रोहित. तर मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलमध्ये स्वागत आणि जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. तोपर्यंत या व्लॉग मागचा हेतू सांगतो तुम्हाला मित्रांनो. हे सर्वजण आपले मित्र ज्यांना तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. सर्वात पहिले या सर्वांचं कन्फ्युजन दूर करूया आणि यांना सांगूया व्लॉगमध्ये काय काय असणार.
बोलणार टाकणार आहे का आपलं हे का?
व्हॉइसओव्हरच जातो.
हा हा, सगळं जे आपण नॉर्मल चाललंय ते सगळं.
नाही नाही नाही, ते आपण आता बोलतोय ते ते टाकणार.
हा, सगळं. हा, बीप नाही, फॅमिली फ्रेंडली चॅनल आहे.
आधी सांगितलं सतीश दादा. फॅमिली फ्रेंडली चॅनल हे सर्टिफाईड झाल्यावर आम्ही पुन्हा डेकोरेशनकडे वळलो आणि ह्या शीटच्या मागे रोहित जाधव हात धुवून लागला होता.
व्हिडिओ.
हे लोक काय करतात ते अजून सांगितलं नाही. सस्पेन्स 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 ठेवलाय सगळं. थोडा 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 तर रिव्हील करायचा प्रयत्न चाललाय यांचा. थीम कोणाच्या डोक्यात आले?
त्याच्या मास्टर माइंड.
काय डेकोरेशन? काय
डेकोरेशन आता आपण हे येत्या 2 दिवसात तुम्हाला समजेल नक्की डेकोरेशन काय आहे.
हा
आता सध्या आमचं स्ट्रक्चरवर काम चालू आहे.
तुम्हाला समजत जाईल पुढे पुढे, तुम्हाला पण समजते सोबत आम्हाला पण समजते.
मारत होतो ग्राइंडरच मारतोय
हा व्लॉग करायचं कारण काय?
मग एक काम कर, हा इकडं
मेन कारण काय आहे? जर तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल घरी तर तुम्ही अशा टाईपमध्ये काहीतरी करू शकता.
हां,
आम्ही सगळ्या मंडळांचे दाखवले. आता म्हटलं एक घरचा व्लॉग झाला पाहिजे म्हणून आम्ही यांच्याकडे आलो. इकडे बाकीच्यांना त्या शीटच्या टेन्शनाने हिला उद्या शाळेत नाही जायचं त्याची खुशी होती, त्याच्यामुळे ही लाजत होती. <laughs> डोळ्यामध्ये काच जाऊ नये म्हणून माझ्यापेक्षा भिंगाचा चष्मा लावला याने.
कुठे कुठे नाही ना तिकडे मार्किंग कर.
कुठे कुठे नाही, सगळ्यांना साईडला घासायचं आहे.
सगळ्यात घासावं. म्हणजे काय बोलतो तू आपलं खालून?
आपल्याला फिनिशिंग करायची बाकी आहे बस.
ओके, फिनिशिंग ना.
हो,
ओके, म्हणजे फिनिशिंग केली की हलका खाली जायला अजून.
हलका नाही, प्रॉपर बसेल.
प्रॉपर फिनिशिंग द्यायच्या तयारीमध्ये सगळेजण लागले आणि हा माणूस जेवून यायचा प्लॅन करत होता. हिची रेड अलर्टची सुट्टी कुठे गेली?
अरे, हिची रेड अलर्टची सुट्टी जाहीर झाली म्हणून ही टाटा म्हणतीये. <laughs> आणि हा स्वतःचा वॉलपेपर मला दाखवत होता. बोलतो स्वतःचे वॉलपेपर स्वतःच्या फोनवर ठेवायचे म्हणजे आपण फोन हरवल्यावरती फोन परत देतात. मी ह्याला काय म्हणू?
मित्रांनो, सगळे जेवण निवांत आहेत आता, निवांत बसलेत एकदम.
तो स्टॅम्प पेपर वरती हे करायचंय.
नवीन मेंबर ऍड झालाय.
हा
हा हा व्हिडिओ कॉलवर दिसत होता.
हा हा, याला पाहिजे तर आहे ना एकदा करता.
हे इकडे बघ.
सर्वांचा थम्सअप घेऊन संदीप मेस्त्री आणि रोहित जाधव कामाला लागले. अल्जेब्रा, जॉमेट्री, पायथागोरस सगळे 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 नियम वापरून ह्या दोघांनी काय तो निर्णय घेतला आणि सर्व कामाला सुरुवात केली. हा इकडे कटिंग करत होता, तो तिकडे कटिंग करत होता. हर्षिका शाळा नाही उद्या? शाळा नाही तिची. का सुट्टी दिली उद्या? इकडे बघ जरा.
नाही माहिती मला. पाऊस येतोय म्हणून सुट्टी दिली.
बोलली ना, तिकडे बघ ना.
ते पाऊस आहे, मला वाटलं तू काहीतरी रिॲक्ट करशील रे.
पाऊस तर रेन अलर्ट.
आपल्या टायमिंगला तर नव्हतं, भिजत जावा.
हा, अख्खी 10वी सुट्टी भेटली याला, पेपरच झाले नाही, बोलतोय आमच्या टायमाला सुट्ट्या नव्हत्या.
मग पूर्ण ग्रॅज्युएशन तू घरात बसून काढले बोल आता.
हा मी नाही, सॉरी, 1 वाजले.
1 वाजल्यात, काल पण 1 वाजले ना.
पहिल्या दिवशीचे 1:30 वाजलेत आणि हा माणूस अजून इथे हेच करतोय. हे दोघे इकडे
हे
हे करतायत.
कोणेच
आणि हा एक हा
बघ ना, उभा राहा ना. अजून काय
चला तर 2, 2:15 वाजलेत आणि ऑलमोस्ट थोडंसं झालंय.
मशीन अण्णाकडून आणली काय?
या लाईट ज्या आहेत त्या थीम मध्ये आहेत, सो त्या झाल्यात नाही, 10% झाले.
किती पर्सेंट झालं असेल? किती पर्सेंट? नाही नाही, अरे भाई त्याला विचारू दे ना, तू करतोय त्याला बोल ना.
<laughs> ए हा रोहित दा
किती पर्सेंट झाले काम?
आताशी 20% चालू झालं.
ओके
चालू झालाय.
चालू झालं म्हणजे 10 झाला असेल.
ओके, चालू झाले 10%.
I am always right.
Okay,
जावं लागेल 2-3 दिवसात.
चला
फक्त सकाळी लवकर जायला लागेल.
डे 2. आईचा कॉल, फोन पडला होता आता.
ते बरोबर बसलाय, परफेक्ट बसलाय. एक नंबर काम
डे 2 तीच माणसं.
डे 2 रिझ्यूम.
केलाय रंदा मारून. करून घ्या बोललो.
काल जे राहिले ते आज पूर्ण
अरे परत
हा, कंटिन्यू.
करायचा प्रयत्न आहे, ठीक आहे.
दोन तास माझे ते कटिंग करायला गेले.
जरा लेट झालं, पाऊस खूप चालू आहे, काहीतरीच पाऊस चालू आहे.
ओ my God,
वाजल्यात.
11:43 ला स्टार्ट केलंय, ठीक आहे,
मग ते तिकडे ठेवणार होतो.
हां,
बघूया बघूया म्हणून आम्ही बघायला सुरुवात केली आणि आम्ही नुसते बघतच होतो. हे सगळे काम करत होते. रोहित जाधवनी जसं काय इंडियन क्रिकेटचा पिच जसा असतो तसं त्याला सपाट करायचा निर्णय घेतला होता. नंतर दोन्ही लाइटिंग्सला चिपकवायचं काम चालू झालं आणि हे दोघं जण मिळून ते करायला लागले. दोघांनी मिळून ते सपाट केलं. नंतर हा माणूस त्याच्यावरती चिकटपट्ट्या मारून मारून, चिकटपट्ट्या मारून मारून त्यांना नीट बसवत होता, म्हणजे ते पुन्हा तुटू नये.
आता आपण सिलिकॉन लावून पॅकिंग केलंय, स्टोन लागलाय, आपला 70% काम झालेलं आहे.
हा हा
आता पाणी भरून झालेलं आहे. मग नंतर काय टेबल नाही, म्हणजे ह्याच्यानंतर रे.
हा, यानंतर टेबल लावणार ना आपण.
मग त्यानंतर मग हे टेबलवरती जाणार, मग त्याला फिट करणार.
मग त्याला बरोबर. सर्व गोष्टींचे प्लॅन परफेक्ट झाले आणि दोन प्लग खुपसले आणि आता लाइटिंगची तयारी झालेली आहे.
हा, चालू कर.
थांब थांब, चालू कर.
बोला गणपती बाप्पा
मोरया. ओ.
लाइटिंगचं नाजूक काम झाल्यावर सर्वांनी जोर काढायसाठी या टेबलावरती जोर काढला.
झालं मस्त.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
आता निघू दे तो, आपण हे करू काहीतरी. चल, जाऊ दे, फ्रंट जायला.
मेन फ्रंट आहे.
ए, पुढे आलंय का जास्त? पुढे आलं.
पुढे आलं.
हा, लय पुढे आलं. हळू घे, हळू घे.
लाईटचा प्रॉपर सेटअप झाला, स्ट्रक्चरचा प्रॉपर सेटअप झाला आणि सर्वांची मन आनंदाने नाचायला लागली आणि आम्हाला जसं हवं होतं तसं हे डेकोरेशन झालं. आता आम्ही फक्त आणि फक्त वाट पाहत होतो तिथे मूर्ती विराजमान होण्याची.
देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
देव लंबोदर पीतांबर सुरवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जयदेव जयदेव असं म्हणतच या व्लॉगला आपण एंड करूया. आणि जर तुम्ही हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर आम्हाला नक्की सांगा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते. आणि या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हा हे डेकोरेशन तुम्ही सुद्धा करा. आता Navratri त करा, आम्हाला थोडा उशीर झाला व्लॉग टाकायला, सो तुम्ही Navratri त पण ट्राय करू शकता किंवा सेव्ह करून ठेवा व्हिडिओ, पुढच्या वर्षी बनवा, एवढं काय टेन्शन घेऊ नका. चला बाय बाय. आणि ते हाईप करा व्हिडिओला, त्याच्यामुळे रीच वाढते म्हणतात. चला bye bye, see you, take care guys.